Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खटावातील सोमेश्वर मंदिराला 1 कोटी 99 लाख 91 हजार रुपयाचा भरघोस निधी. मिरज तालुक्यातील खटाव येथील श्री सोमेश्वर मंदिर, खटाव येथील ग्रामीण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ग्रामीण विकास अंदाजपत्रक प्रशासकीय मान्यता मंजूर. शासन निर्णय ग्रामविकास विभागाकडून दिनांक 13 मार्च 2024 रोजी ही अंदाजपत्रकीय मंजुरी मिळाली. यामध्ये 1 कोटी 99 लाख 91 हजार रुपये इतक्या रकमेच्या विकास कामास महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली आहे. गावातील एका प्राचीन मंदिराचा कायापालट या निधीच्या माध्यमातून होणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्याने खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाळासो होन्नावर यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय लाडके नामदार पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजुरी मिळाल्याबद्दल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचेही अभिनंदन करण्यात आले.